रस्त्यांची अवस्था तुम्हीच सांगा ना आम्हाला. काय इतकी वाईट परिस्थिती कधी होती का पस्तीस वर्षात? एक वर दहा महिन्यात परिवर्तन केलं ना, दहा महिन्यात परिवर्तन केलं. बोला बाकी.
काय विरोधकांचा असा आरोप आहे की हे जे आहे निवडणुकीची तयारी बहुजन विकास आघाडीची चालू आहे, विरोधकांचं असं म्हणणं आहे.
कोण असं म्हणणं आहे ना, मग त्यापेक्षा तुम्ही कामं करा ना. आम्हाला म्हणणं मांडूनच का देतात?
काय सांगाल की ही जी रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणे टेंडर्स काढली जातात, एकीकडे अडुसष्ट करोडचं एक टेंडर काढतात, परत
मला असं वाटते क्षितिज ठाकूर याच्या बाबतीमध्ये अडसष्ट कोटी, पन्नास कोटी, साठ कोटी जे काय बोलायचे आहे, तीन तीन टेंडर, एक M M R D A काढते, एक पी डब्ल्यू डी काढते, एक महानगरपालिका काढते, महानगरपालिका परत दुसरं काढते. त्याच्यावर आणखीन काय बोलू मी?
जेव्हा जेव्हा रस्त्यांचा विषय निघतो, फक्त पस्तीस वर्षांचा विकास हा मोजवला जातो, मग त्याबद्दल काय?
पस्तीस वर्षातल्या सगळ्या आमदारांची, खासदारांची, मंत्र्यांची नावं काढायची का? रामभाऊ नाईक कोण होते, विष्णू सावरा कोण होते, वनगा कोण होते, अशोक मोडक कोण होते, रायकर कोण होत्या, डावखरे कोण होते, कोणत्या पक्षाचे होते, अ गावीत कोण होते? तर त्याच्यामुळे मला पस्तीस वर्षावर बोलायला लावू नका. उद्याला मी होल्डिंग लावेल, मी उद्याला होल्डिंग लावेल का पस्तीस वर्षातले आमदार, खासदार, विधान परिषद, शिक्षक मतदारसंघ, ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी, स्थानिक स्वराज्य संस्था ह्याच्यावर असलेल्या आमदारांची नावं मला लावायला लावू नका. त्या पातळीला आम्ही कधी गेलो नाही, जाणार नाही. परत पस्तीस वर्ष बोलला तर कोण कोणाचे वडील कुठे होते ती सगळी यादी माझ्याकडे तयार आहे.
सध्या रीलचा मोठ्या प्रमाणावर भडीमार vasai विरार.
अप्पा अप्पा
महत्वाचे मुद्दे विचार.
अप्पा मॅरेथॉन पण नाही होत आहे खड्डेमुळे, काय सांगणार? अधिकारीचं असं म्हणणं आहे की खड्डे जात आहे त्यामुळे.
मला वाटते गेल्या वर्षीपर्यंत आम्ही मॅरेथॉन घेतली,
मैं नीचे सबको मिल रहा.
भारतातली भारतातली पाच मॅरेथॉन होतात पूर्ण बेचाळीस किलोमीटरच्या ज्या आहेत ना, त्या अख्ख्या भारतात पाच होतात. पुण्याची पण फुल मॅरेथॉन नसते. मुंबईला धावणारे पण येऊन सांगतात का वसईसारखी मजा नाही. आता दुर्दैव आहे ज्याचं वस ज्या मॅरेथॉनमुळे देशभरात वसई विरारचं नाव व्हायचं, तीच जर तुम्ही बंद केली. धन्यवाद. मुलं मुलं आभारी राहतील, आपल्या इकडूनची मुलं आभारी राहतील यांची.
खड्ड्याविरोधात आपण प्रशासनाला लेटर दिलेलं काय? का आयुक्तांशी चर्चा केली होती काय खड्डे बुजवण्यासाठी?
मी बोललेलो. क्षितिज ठाकूर यांनी त्याच्या बाबतीमध्ये सविस्तर बोलले भाषणात, त्यांनी उत्तर सविस्तर दिली. लक्षात आलं का? सविस्तर उत्तर दिले. आता रिपीट काय करू ते?
गड्ढों से निजात कब और गड्ढों से निजात कब?
हिंदीमध्ये.
अभी आज तो मोर्चा निकाला, निवेदन दिया. अपेक्षा करता हूँ इस पंद्रह दिन महीने में रिजल्ट अच्छा आएगा, step by step of course.
अन्यथा काय आंदोलन? अन्यथा काय आंदोलन आहे?
नंतर पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल काय असेल?
मैंने मेरे भाषण में कहा, अगला मोर्चा इतनी शांति से नहीं रहेगा. अगला मोर्चा ये जो क्षितिज ठाकुरों ने परिवहन भवन है, महानगर पालिका का ऑफिस नहीं, परिवहन भवन पे महानगर पालिका आके बैठी है. बहुत अच्छी कांचे लगाई है.